लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
वरती बघा, वरती.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
साहेब, काय सांगाल?
Wire, wire.
तुमच्या माध्यमातून विकास कामाला निधी, ड्रेनेज लाईनचं उद्घाटन झालं, काय सांगाल?
आज भावसिंगपुरा या भागामध्ये जवळपास माझ्या हिशोबाने 60%च्या वर या ठिकाणी रोड असेल, ड्रेनेज लाईन असेल, तिथे सर्व या ठिकाणी काम झालेलं आहे. पहिल्यांदा या मध्य विभाग म्हणजे सर्वात जुना शहर म्हणजे मध्य विभाग. आज खरं सांगतो, महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी एवढा पैसा आम्हाला दिला की त्याच्या माध्यमातून तुम्ही हर्सुल, भगतसिंग नगरपासून सुरेवाडी, म्हणजे तुम्ही जटवाडा रोड, माझ्याबरोबर जिथे जिथे तुम्ही जाणार, RC नगर, कुणी जात नव्हतं त्या ठिकाणी. 25-25 कोटीचे कामं त्या ठिकाणी केले, कारण की शेवटी सर्वसामान्यांना रोड हे ते पाहिजे, ते करायचं आम्ही 100% प्रयत्न या ठिकाणी केला. राहिले.
उधर से लेना, उधर पूरी जगह लेना, पूरी.
माझी जी निवडणूक झालेली आहे, तर मी गेल्या दिवसा कमीत कमी 1.5 ते 2 वर्षापासून भाऊभाऊसोबत काम करतो आहे आणि निश्चितच जो व्यक्ती चांगला काम करेल त्याची एक पोच पावती असती, ती आज मला बाबाभाऊ तायडे व प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून मला आज मिळालेली आहे. <clears throat> तसंच इथून पुढं जेवढी पण जबाबदारी माझ्यावर देतील या आपल्या प्रभागाची, मी ती निश्चितच पार पडेल. भाऊनी आदेश द्यावा आणि मी ती पार पाडणार. मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या माध्यमातून या प्रभागामध्ये खूप विकास होत आहे आणि नागरिकांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काय सांगा?
अगदी पत्रकार बांधव जे या ठिकाणी सांगतायत की खरंच आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक 3मध्ये मोठे आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. माता भगिनी, महिला, ज्येष्ठ पुरुष, नागरिक, युवक अतिशय प्रचंड प्रमाणात खुश आहेत. कधी नव्हे तो एवढा मोठ्या प्रमाणात विकास आमच्या परिसरामध्ये मागील एक वर्षापासून म्हणजे एक प्रकारचा विकासाचा झपाटा आम्ही लावलेला आहे. आणि ज्या प्रकारे आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी विकासाच्या माध्यमातून सर्व स्तरातील नागरिकांपर्यंत पोहोचून प्रत्येक घटकाचे कामं ते मार्गी लावत आहेत, त्याच्याच धर्तीवर आदरणीय आमच्या या मध्य विधानसभेचे कार्यसम्राट आदरणीय आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांनी आमच्या मध्य विधानसभेची कायापलट करण्यासाठी भरघोस निधी या ठिकाणी आणत आहात. आणि त्याचबरोबर आपले जे पालकमंत्री महोदय आहेत ते सुद्धा अतिशय कर्तव्यदक्ष पालकमंत्री महोदय आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध होत आहेत.